मागं दिवस पण मावळत आला बघा, कारण आता तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज हा ऊस सगळा आपला जाणार आहे बघा, हा ऊस सगळा जाणार आहे कारखान्याला आता. तर आज काय करायचं आपल्याला, आपल्याला आपण रानाच्या शेवटी पलीकडे एक रान आहे आपलं, तिथं एक दोन साऱ्या ऊसाची लागण केली आहे छोटीशी, कारण हे ऊस जर गेला का नाही तर ह्यात आपल्याला बी तयार करायसाठी का नाही एक दोन साऱ्या लागण केल्या, कारण ती बी वापरायचं आहे आपल्याला. मग त्यासाठी आपण थोडीशी लागवड आणली त्याला टाकायला हो का, ही लागवड त्याला टाकायला तर मी चाललोय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहावा, व्हिडिओ कसा होतोय काय सांगा. तर चला, गहू केलाय आमच्या त्या भावांचा गहू आहे, कारण गहू केला आणि पाणी पाजलं आणि पाऊस पडलाय, त्यामुळे तुरळक तुरळकच उगवलाय. तर त्यांनी मेथी पण केल्या रानात, बघा मेथी कशी उगवायला लागल्या, ठीक आहे, मेथी टाकली त्यांनी रानात बघा.
वाट आहे का बघ.
वड्यावाले मित्रांनो, पण आता इथं झाला काय प्रॉब्लेम माहिती आहे का, आपण जी व वड्यातनं पड्याला जायला जी रस्ता केली होती की नाही, ती रस्ता वडा काढत चाललंय, म्हणजे सरकारी वडा येऊ, त्यामुळे ती वडा काढायला चाललाय, त्यामुळे आता आपली वाट सगळी खराब केली. आता पलीकडे जाणं अवघडच आहे. चला बघूया आता इथनं पलीकडे जाणार. आता इथं पण आपला पावटा आहे. आता जाताना इथं थोड्या थोड्या शेंगा आहेत त्या बघा, ह्या हे आपल्याला कमीत कमी अर्धा किलो तर शेंगा गावतील आता ह्याला. तर इथं आपण केलेला होता, तर ते आपण जाताना आता आपण घेऊन जाणार आहे. तर आता चला लागवड टाकू. एरिया असते पण मला <clears throat> दुकानात त्या दिवशी मोठा एरिया मिळाला, मग आपण ह्यो बरोबर दहा किलो आणलाय. का तर आता थोडाच टाकायचा आहे, कारण.
तर झालंय टाकून आता. आपण दहा किलो आणली लागवड, त्यातली बी एवढी राहिली बघा, कारण जास्त टाकून पण बारीक कोंब नाही, ती जळणार म्हणून आपण टाकलेली नाही. तर हो काही असं बारीक बारीक कोंब निघायला लागली ती, म्हणजे कोंब जळतील म्हणून जास्त प्रमाण टाकून उपयोग नाही. आणि आपल्याला हे ऊस आहे का नाही, जूनपर्यंत आपल्याला लागण करायला आपल्या उपयोगाच्या बाजूला द्या, त्याला तोडून आलं पाहिजे. चला वाईज झाल्या मित्रांनो, शेंगा पण गावल्या भरपूर हो का, किस्सा भरलाय हो का. कमीत कमी अर्धा अर्धा किलो जास्त शेंगा आहे ते बघा, आहे का, भरपूर शेंगा गावल्या ते. आता अर्धा किलो एक असतील बघा हो का, एवढा किस्सा भरलाय गच. तर ते एवढ्या थोड्याच होत्या जाळ्या एवढ्याच, पण सगळ्या शेंगा आलेल्या होत्या त्यामुळे भरपूर गावले. त्यामुळे आता घरात पण खुश होणार होती. तर चला आता घरी जाऊया. अगं दिवस पण मावळत आला बघा, कारण तर मित्रांनो आता शर्टासनी वैरण न्यायचे आहे. एक वज आपल्याला आपल्या नंद्याला न्यायचं आहे शर्टासनी. तर ती मोठे झाले त्या, आपल्याला फक्त दोन दोन शौर्याचंच नांग न्यायचं आहे ह्यातलं. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.